काय पेरूत काय खजाना शोधतो काय? हा, काय शोधतोय पेरूत?
पेरू खातो.
त्यांनी पेरू बिरू तोडून खायला चालूच केलेली. सनी भाऊ टेन्शन मध्ये, एरोप्लेन जर आमचा क्रॅश झाल्यामुळं. होय, दुःखद घटना झाली.
भाऊ, त्यांना या एक एक कोटी रुपये जाहीर केले. किती? एक एक कोटी रुपये. या. मग आपण मी मरायचं का 1 कोटी भेट?
होय लका, ते एरोप्लेन मध्ये तिकीट. आता इथून पुढे आपण जायचा प्रवास फोर व्हीलर नाही, नाही एरोप्लेन मधनं जायचं.
म्हणजे मेलं तर 1 कोटी रुपये भेटलं.
मग येडा आहे काय?
1 कोट भेटलं म्हणजे
तो जिवंत राहिला त्याला.
जिवंत राहिले, आपल्या किंमतच नाही.
मेकअप करून. अय, कस काय वाटते?
छान वाटत.
छान वाटते, गारगार वाटते.
कस काय वाटतंय? गारगार वाटतंय.
कसं वाटतंय?
गार वाटत, छान वाटत.
तर मित्रांनो, 9 महिने 9 दिवस is waiting. किती झाले आता? 9 महिने किती दिवस झाले?
9 महिन्यातले किती दिवस झाले? 10 दिवस झाले.
10 दिवस. नात करते काय, यावंच लागते बाहेर तुला पण. हो इकडं.
ताप द्यायला कसलं झालं.
यावंच लागते ताप द्यायला.
सुजलंय कसं असं.
हम्म.
नाक सुजलंय, डोळे सुजले आहेत.
हम्म.
आता लवकरच कमिंग सून. किती दिवस अजून आता काय माहिती किती दिवस घेते. ताप होतोय.
सब वसेपुर किधर जा रहे? हाय.
बाय.
बाय.
जातो.
कुठं मंडळी, कुठं चालले पण तुम्ही
फिराय.
फिरायला?
गोवा.
पार्क
माग बसले, तिकीट बसले, तिकीट टाके.
मी बसा.
दीदीन मी बसतो डिक्कीत.
हो दे आतमध्ये अजून, चला घेतलं मांडी चल.
अहो, आम्हाला चिमून.
ये बोल.
ए नाही, मी नाही मांडी बसणार.
थांब की बस थांब.
इकडे सारा.
मग डिक्की जागा आहे बघ मग. राहू दे इकडे ये, ये.
पलीकडे
खिडकी मारून
शनिवार वावर रे.
बोला.
काचा खाली घ्या पहिले,
पुढं ना काच खाली घेतो हा.
कारण
पुढं ना पुढं रोड जरा ह्याचा आहे.
अरुण अरुण म्हणजे
अरुंद आहे पण फक्त खड्ड्याचा आहे, डायरेक्ट खड्ड्यात जाऊ शकते, हळूहळू घ्या.
कुठं आहे खड्ड्याचा? काय पण कसं सांगा, कुठं आहे तेव्हा?
हं? ते पुढं काय खड्डा दिसत नाही तुला ना. आम्हाला ही बारकी पोरगी पार्टी देणार, हिचा बर्थडे.
पिझ्झा नाही तुमचा.
तुझा बर्थडे तुझा.
बरं आहे, चला दी.
काय
अरे आता देते म्हणल्या.
तर तुमच्या पैशाचं.
माझ्या बायचा किती हुशार आहे हा.
ऑर्डर करीन ती पैसे तू.
अरे भाऊ, इथे आपल्या वरची माणसं आहे डेंजर.
नाद करता काय आमचा?
नाच करता काय? सकाळ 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 सकाळी इकून टाकते ना आपल्याला, नाच करता का तुम्ही? हा?
वडापावर बस करे.
आपल्याला गाडी.
होय ग, वडापाव बस होते का?
मला नको वडापाव खावा तुमचं तुम्हीच. मला केकची पार्टी पाहिजे.
हो.
अरे, आपल्या मिरिंडा.
केकची.
स्प्राईट घ्यायची ना आपल्याला. आपल्या मिरिंडा घे म्हणजे कुठे वडापाव?
होय, मिरिंडा घे. ऐ, गाडी गाडी हळू चालव भाऊ, तू हळू चालव गाडी. पार्टी हो रही है.
वाट बी बघितली नाही आणखी.
कसं लागतंय समोसा? बाहेरचं बरोबर चांगलं लागतंय. चपाती भाकरी नको वाटतंय.
मी असं 2 वर्षात ना जरी मी बाहेरचं खाल्लं तरी मला टोमणा बसणारच आहे. बाहेरचं बरं चांगलं लागतंय.
काय म्हण
काय म्हणू, काय म्हणू?
चुका है टेम्बोरनी चौक में.
ऐक ना, मी काय म्हणतो, आपण जाताना आपण असं सरळ सरळ गेल्या.
झंडा कैसा लहरा है. तर गाइस, आ चुके हम.
आम्ही 2 मिनिटं भाऊ. का रे?
काय नाही, चल टॅटू काढायचा आहे.
काळ्यावर काळा उठून का?
सगळं उठतंय.
काळ्यावर उठून का?
ऐ,
कधी आला तू?
ह्याच्या अशा जागेवर टॅटू काढ, दिसला ना पाहिजे आणि दिसला की चमकला पाहिजे.
आम्ही इमॅजिन करतोय कुठं काढावा. हे समजलं का काय तो कुठं काढायचं? तुम्हाला काय वाटतं, कमेंट करून सांगा.
नो, आम्ही आलोय आता किराणा दुकानामध्ये. अरे जा ना, तांदूळ एक पल.
10 किलो ऐक ना, डाळ घेऊ 40 लोक आहेत, प्रत्येक जणाला साबण.
हा. तर पण आपण चाललोय कशाला ते सांग, कशाला चाललोय?
कसं चाललंय काय माहित.
आम्ही चाललोय वृद्धाश्रमासाठी नाही का, तिथं आपल्याला बर्थडे करायचा आहे, तर आपल्याला तिथं दान करायचंय थोडं नाही का, ज्यांना जे लागतंय.
तेच ना, प्रत्येक वर्षी सेम, म्हणजे तसं नाही, सेमचा प्रश्न नाही, पण काहीतरी आपल्या बर्थडेला आपण थोडं हा ना, वेगळं केलं पाहिजे, काहीतरी पुण्य केलं पाहिजे.
वेगळं वेगळं करायचं.
आपण ह्या जगात आलोय ना तर काहीतरी पुण्य, हा ना, पुण्य करून जावं.
फक्त मासे आणि चिकन नाही खायचं. मग ते पाप धुवून करणं, पाप धुण्यासाठी करायचं.
असलं काय नाही, पाप धुणे वगैरे काय नाही, फक्त मनाची इच्छा आहे ती करायची, बाकी दुसरा काही विषय नाहीये.
मूग डाळ 5 किलो.
हा.
तीन पुढे घे.
I don't wanna fall in love. I just wanna have some fun, yeah. I don't wanna fall in love. I just wanna have some fun.
मेरा दोस्त Shiv channel एक नंबरचा नालायक माणूस.
I don't wanna fall in love, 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 fall in love.
अंडे भाई, अंडे भाई, अंडे.
I don't wanna fall in love. I don't wanna fall in love.
लाईट आहे का लाईट? घ्या रे एक एक. एक एक घ्या सगळेजण.
मेरा पगार
टाका याच्यावर, याच्यावर टाका. ते पुढे
ते जड आहे, ते जड आहे.
हळूहळू. पहिलवान आहे देऊ. हळू.
नाद करते काय?
नाटक करते काय?
घेतलाय घेतलाय. तू दमाने घे, तू नाही पहिलवान.
काढायचं सगळे.
या फोटो घ्या.
छान, खूप छान. अति आनंद झाला.
काय नाव आहे सांगा.
तुम्ही या.
भावच आहे, चुलत भाऊ आहे.
मला इथं आलता. आमचा त्यांचा लय चांगला संबंध आहे.
मी पुण्याला असतो.
असं आहे बरं बरं, ऐका, या इथं.
पुण्याला दुकान आहे मोबाईल.
ऐका आणि इकडे लक्ष द्या. आपल्या या वृद्धाश्रमामध्ये अनाथ लोकांसाठी आज सापटण्याचे राहुल ढवळे आणि त्यांचे मिसेस काय नाव?
आकांक्षा.
आकांक्षा ढवळे या दोघांच्या वाढदिवसानिमित्त म्हणा, एकट्याच्या म्हणा, दोघं आलेत मिळून आणि त्यांना 9वा महिना चालू आहे. त्यांच्यापासून जे मूल होणार आहे त्या मुलाच्या हातून असं सत्कार्य घडू
कंटिन्यू आपलं दरवर्षी.
हा, थांबा, थांबा, परत असं सत्कार्य त्याच्या हातून घडावं, त्याला चांगलं संस्कार लागावं, कारण हा वृद्धाश्रम आहे आणि आईवडिलांनी किंवा मुला मुलींनी असताना सुद्धा काही लोक ह्याच्यात आहेत. तेवढी तरी पाळी आपल्या मुला मुलींची आपल्याकडं अपेक्षा असू नये असं आतापासून जर आपण त्या मुलाला पोटात असताना जर संस्कार केलं, कारण छत्रपती शिवाजी महाराजांची आई जिजाईबाई त्यांना जिजाबाई त्यांना पोटात असताना संस्कार घडवलं होतं आपल्या शिवबाला.
तिकडे घे.
तशाच प्रकारे असणारे ह्या जोडीनं हे काम अतिशय पुण्याचं केलेलं आहे. असं पुण्य कुठे जगात तुम्हाला मिळणार नाही, कारण हे पुण्य रामायणामध्ये सांगितलेलं आहे. याचकांना दान धर्म, ज्येष्ठांचा आशीर्वाद, अशी दोन कामं तुम्ही शास्त्राला धरून केलेली तर काहीही तुमच्या जीवनात काही कमी पडणार नाही. तुम्हाला पुढील आयुष्य भविष्य ते भविष्य चांगलं सुखासमाधानाचं जावो अशी आमच्या सर्व वृद्धांतर्फे तुम्हाला शुभेच्छा, शुभ आशीर्वाद. कारण रामायणात सांगितल्याप्रमाणे तुम्ही सगळं केलेलं आहे आणि अतिशय महत्वाची गोष्ट तुम्ही आज आमच्यासाठी ही केलेली आहे, तर नक्कीच आमच्या वृद्धांकडून भरभरून आशीर्वाद लागेल. तुम्ही 2000 माणसं जीव तिकडे घातली आणि एक जर आश्रमचा माणूस जीव घातला तरी सुद्धा पुण्याची गणना होणार नाही. हे काम तुम्ही केलेलं आहे. तुमचं बंडू ढवळेचा वाढदिवस इथं झाला, त्यांनी मला 3 महिने जर आश्रमला न पुरला, अजून त्याचं तिकीट आता होतं उडालंय, आता उडालंय ढवळेंचं तिकीट आता होतं, ते तिकीट काढलं. त्यांचा वाढदिवस होता, पुण्यतिथी होती वडिलांची, मोठं कीर्तन होतं, आजके डॉक्टरचं प्रवचन होतं. आणि त्या अजून कोणते ढवळे बघा मला नाव येत नाही, ती विकीचा बी झाला आहे, पुन्हा खटके सरांचा झाला, नागाभाऊचा झाला, संतोष खटके यांचा झाला. गेल्या वर्षी आमचं सगळं खटके आणि ढवळे यांच्यावर साल गेलं म्हणलं तरी सांगितलं. तर अशा प्रकारे असणारं आपल्या वृद्धाश्रमामध्ये असा नियम आहे की ज्यांचा वाढदिवस आहे त्याचा आम्ही सन्मान करत असतो, त्याचा स्वीकार त्यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. दोघं या
हा, दोघं.
दोघं.
तर त्यांनी सत्कार वगैरे केल्यानंतर ताई आल्या, सगळ्यांनी हळदी कुंकू लावलं तिला आणि पुढं आम्ही सगळ्यांच्या पाया पडून सगळ्यांचं दर्शन घेतलं.
हॅलो का? मग मग सांगायचं नव्हतं. ज्येष्ठांचा आशीर्वाद, याचकाला दान धर्म इथूनच करायचं. आले का वाढणाऱ्या वर्षी ती फुलला आहे, ती बावड्या जाय काय गोडी म्हणून. ए कुत्रे जा तिकडं.
<laughs>
100 बाऱ्या सांगितलंय तुला.
बघू, फोन लावून केला अजून जेवायचं.
गावरती.
तिला किती तरी बाऱ्या सांगितलं मध्ये बोलत जाऊ, येड म्हणते ती म्हणून.
चला आता निघूया. चला येऊ का?
हो.
हा.
भावना खरंच खूप चांगली आहे. आवडलं आपल्याला.
चल आता जेवाय जाऊ, चल.
चला.
हो तर आम्ही जेवायला सगळेजण मच्छी खायला, तर विषयच नाही, मच्छी खायची आपल्याला आता. ए तू काय व्हेज घेणार आहे? मासे खायचे तुला? हा आवडत नाही? सांग लवकर चल.
सांगितले पनीर.
एक पनीर मसाला और रोटी. रोटी कितना? 3 लेके आओ पहिले. बसा बसा बसा, हाय बस आप्पा, चल बस.
ए मी माळकरी माणूस आहे, तेवढं की माळ ना गळ्यामध्ये प्युअर व्हेज दे, तिकडल्या तिकडे नको. का बसा तिकडे.
माळकरीची तब्येत कस काय झाली पण?
अरे भाऊ बॉडी बिल्डर आहे मी.
चिकन खाऊन झाली का?
का मला ह्यानं नॉनव्हेज चारलेलं एकदा, आणि ह्यानं जसं चारलंय तसं नॉनव्हेज सोडलंय मी आज.
चिकन वाला माळ. पण तुम्हाला कसं वाटलं इथं जाऊन? लोक कशी आहेत आज?
तीन ताट
खाली प्लेट.
म्हणजे महत्वाचं मला काय वाटलं माहिती आहे का, त्यांनी म्हणले नाही का आई वडील असून सुद्धा काही मुलांना सोडलं इथं,
बनवले त्यांनी एका ताटात.
हम्म हम्म
मला त्या गोष्टीचं लय वाईट वाटलं. आणि ते बघितलं का पलीकडल्या साईडला नाही का ते वृद्धांचं वेगळं अपंगांचं वेगळं केलं त्यांनी.
नाही का, जसं पाहिलं तसंच.
तुम्हाला ते आतमध्ये बघितलं, कसली ती बाई होती, किती तिला खाता सुद्धा येत आहे का, तरी ते माणसं त्यांना सांभाळतात.
ते हाडच असं दिसत होतं. आणि स्वतःचे लेकरं सांभाळत नाही त्यांनी.
हा मग किती माणसांचा अंत्यविधी केला त्या माणसाने,
इथं 97 माणसांचा अंत्यविधी केला त्यांनी.
म्हणजे एवढे लोक त्याच्याकडे राहून गेले.
10 मुलींची लग्न.
तुम्ही हिथंच बघितले.
आज एका मुलीचे लग्न करायचं म्हटल्यावर खर्च म्हणजे सध्याच्या काळामध्ये जोक नाही.
अरे तुम्ही म्हातारी फक्त हिथंच बघितली ती. तुमचा वेग आला तर एक दिवस गाणगापूरला चला. दत्त महाराजाच्या समोर एक शेड आहे, कमीत कमी तिथं 300 माणूस आहे.
नाही, माहित आहे की माहित आहे.
असं 300 माणसाचं खाणं पिणं सगळं देव.
अक्कलकोटला, गाणगापूरला आहे ना तसं.
गाणगापूरला झोपणं सगळं, आंघोळी करणं, 300 माणूस.
पण ते नाही का ते देवाचं विद्यापीठ आहे ते.
आणि ती बाहेरची लोक येऊन ती वाटते, ती सगळे कपडे वाटते, ती जेवण वाटते, ती सगळं वाटते.
देवाच्या ठिकाणी करतो सगळेजण, पण अशा ठिकाणी कोण करतंय मला असं वाटतं.
ज्याला सांभाळत नाही आपल्या पुण्याची तर लय लोक आहेत ती.
आता हे हा.
तिथली गाणगापूरची लोक मला म्हणली महाराष्ट्रात देवाने भरपूर दिलंय म्हणला, पण महाराष्ट्राचं दुर्दैव असं आहे म्हणजे की म्हाताऱ्या माणसाला जमिनी लिहून घेते ते सांभाळत नाही, ती ह्याचं लय वाईट वाटतं म्हणते आम्हाला.
सांभाळत नाही.
तसं आमच्या गाणगापुरात म्हणला काहीच नाही लोकांकडं, पण लोकांना म्हणले आम्ही कधी सोडून देत नाही.
इकडे ए तराट,
खाली काय टाकणार
ए वाव, हा राहू दे राहू दे. आम्ही खाली प्लेट सांगितली होती, तुम्ही डायरेक्ट आणले. क्वांटिटी क्वालिटी
सगळ्यातला एक एक पीस घ्या म्हणजे कळते लगेच तुम्हाला.
फक्त तवाच त्याच्यामध्ये चेंज आहे, बाकी सगळं सेम आहे.
हान हान हान.
अरे खा म्हणायचं का मच्छर खाणार का फेकून ते? काय भाषा रे तुझी.
आनंद
ते वातावरण कसं आहे? किती दिवसात आली तू इकडे? ओके. गाडी कसली पाहते आपली भाऊ, सीएनजी भरलाय, डिझेल भरली. कसं आहे हत्यार?
एक नंबर आहे, काय विषय आहे.
अरे कसला अवतार केलाय तू?
आता आलोय तुळजापूरवरून.
काय बोलतो, नवच बोलला काय लग्न होते म्हणून
हा, पाऊस येऊ दे म्हणून हे पाऊस आला तर.
का तुळजापूर मधलीच भेटावं म्हणून नवस केलाय?
ए बाबा, काय बोललो?
सनी आप्पा, हे आमचे छोटे भाऊ
हा, अच्छा.
दिसतात तसे नाही येते.
हो.
चला, त्यांच्यापेक्षा डेंजर कलाकार आहेत.
डेंजर कलाकार आहे.
अख्खी बाग ते समाज बागातला काय हिशोब येत नाही, पण बाग सगळी ते हँडल करतात भाऊ.
हो हो,
नाट करते का, यावंच लागते.
तुमच्याकडे यायचं समजा आता इथं.
आमचा रेट काय 250 रुपये 3 टाइम.
तीन टाइम काय आता काय कुठून घेतो नक्की?
<laughs>
हा,
80 रुपये दिला.
म्हणला ना रात्री पालथ पाडायचंय.
आता मग आता आपल्या काढाय आले का कसं?
चालू आहे, चालू चालू.
हा का?
काढायचं.
येतात का डायरेक्ट?
होय.
काय मॅडमनी आळूची वड्या, आपलं वड्याच म्हणते, पानं, लिंब, अजून काय,
कडीपत्ता, झाडाची फुलं.
कडीपत्ता, फुलं. चला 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 पाडी.
धरा मी पिशवी आणते.
चल जाऊ का आम्ही?
पिशवी आणते एक. हे जर रुची.